उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नेतृत्व करणाऱ्या शिवसेना युवती सेनेच्या महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य श्वेता म्हात्रे यांच्या विशेष प्रयत्नांमुळे कोपरखैरणे येथील ज्येष्ठ नागरिकांची दीर्घकाळापासूनची मागणी पूर्ण झाली. शनिवार सहा डिसेंबर रोजी खैरणे आणि बोनकोडे गावात नागरिकांच्या बसण्यासाठी बसवलेल्या आसन बेंचचे उद्घाटन समारंभ स्थानिक ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते पार पडला. बोनकोडे गाव, खैरणे गाव तसेच कोपरखैरणे सेक्टर नऊ, दहा, अकरा, बारा आणि तेरा मध्ये फुटपाथ, रुग्णालय परिसर व आजूबाजूच्या भागात हे आसन बेंच बसवण्यात आले आहेत, ज्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना विश्रांती घेण्याची सोय होणार आहे. या कार्यक्रमाला स्थानिक ज्येष्ठ नागरिक, महिला व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, सर्वप्रथम जय महाराष्ट्र. अ, आज इकडे तुम्ही बघू शकता तर इकडे आपण ज्येष्ठ नागरिकांसाठी आज बेंचेस लावण्याचा अ, जो संकल्प होता माझा अ, तो आज पूर्ण केलेला आहे. आणि अ, वर्षानुवर्षापासून मी काही समस्या इकडे जे बघत होती आणि ज्येष्ठ नागरिकांनी अ, जी समस्या माझ्याकडे मांडली होती, त्यात आनंद होत आहे की आज ते अ, माझं जे संकल्प होतं ते आज पूर्ण झालेलं आहे. आणि ज्येष्ठ नागरिकांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी नेहमीच होता, आहे आणि राहणार. म्हणून माझा प्रथम हा कार्यक्रम अ, ज्येष्ठ नागरिकांसाठी बेंचेस लावण्याचा आज अ, पूर्ण झालेला आहे. ज्येष्ठ नागरिक आज बघू शकता तर जसे त्या ताई बोलल्या की अ, ते जेव्हा अ, फेरफटका मारायला संध्याकाळी म- बाजारात निघतात किंवा कुठे जातात तर त्यांना एक अ, बसण्यासाठी अ, ठिकाण नसते एक व्यवस्थित, तर ते कुठेतरी फुटपाथवर बसणे या फिर बस स्टॉपवर बसणे, तर अशा काही गोष्टी माझ्या निदर्शनास आल्या होत्या. तर त्यावर कसं काय आपल्याला तोडगा काढता येईल, आपल्या मूलभूत सुविधांपासनं अ, जी एवढ्या वर्षानुवर्षापासनं जे आपले नागरिक वंचित होते तर त्याची कशी अ, कमतरता आपण पूर्ण करता येईल, तर अ, त्या गोष्टीचा मी नेहमीच पाठपुरावा घेत आली आहे. आणि जसं हे अ, ज्येष्ठ नागरिकांच्या बेंचेस सुद्धा आणि यापुढे सुद्धा मी अ, जे मूलभूत सुविधांपासनं जे इथले स्थानिक बोनकोड्यातले नागरिक असतील, अ, खैरणे गावातले नागरिक असतील आणि माझ्या सेक्टर अकरा, बारा, तेरा सगळे नागरिक असतील, सगळ्यांच्या मूलभूत सुविधांपासनं त्यांना आता यापुढे वंचित राहायची गरज नाही, कारण मी प्रत्येक गोष्टीचा आज पाठपुरावा करत आहे. आणि अ, यापुढेही असे जे अ, नागरी अ, विकास कामं आहेत ते प्रभागात मी नेहमीच करत राहणार.
श्वेता म्हात्रे माझी मोठी नाती आणि ही मी पहिल्यापासून राजकारणातच खेळत आलो आणि तिने आज माझ्या पावलावर पाऊल टाकले आणि माझ्या पुढे ती चालले, ही देवाची विनंती. समाजासाठी बापरे लॉकडाऊनसाठी की कुठं कुठं ती पोरं मारा गेली, कुठं कुठं तिने काय काय केलं ते ते लोकांनाच माहिती. ही सगळ्यांना आनंद वाटल. जी म्हातारी माणसं आहेत ना त्यांना बसले तर त्यांना शांत वाटल का श्वेता म्हात्रेने चांगलं काम केलं, हे कोणी नाही केलं, आज तिने केलं.
अ, श्वेता म्हात्रे ही नेहमीच म्हणजे समाजकार्यासाठी झटत असते. मग म- म्हणजे रात्र असू दे की दिवस असू दे, ती कधी कोणाच्यासाठी लगेच निघून येते. तर जसं तिला कुठल्याही टायमाला कॉल येऊ देत, पण ती धावत असते. म्हणजे आता पण ती ज्येष्ठ नागरिकांसाठी म्हणजे ती समस्या किती होती वरच्या पाहते की इथे एक पण बेंच नाही. अ, कधी आपले उन्हातानातून फिरतात ज्येष्ठ नागरिक, मग त्यांना जरा दोन मिनिटं विसावा भेटतो ना, म्हणून त्यासाठी तिने खूप प्रयत्न तिचा चालला होता आणि आज तिचं स्वप्न पूर्ण झालं. आणि असं ती ज्येष्ठ नागरिकांसाठी म्हणजे काय अजून सगळ्यांचे प्रश्न ती सोडवण्याचा प्रयत्न करेल, फक्त तुम्ही तिच्या पाठीशी राहा असं तिचं म्हणणं.
हे जे सोय केली आहे वरिष्ठ नागरिकांसाठी ते खूपच छान आहे. पण चालून चालून कधी दमले तर थोडा बसायला मिळते. खूप खूप आभार श्वेता मॅडमचा, खूप खूप आभार.
श्वेता म्हात्रेंनी जे काय आज कार्य केलेलं आहे ते खरोखर म्हणजे चांगलं कार्य कार्यक्रम केलेला आहे त्याने. कारण आतापर्यंत या गावात तरी बोनकोडे गावात कोणतेही विरोधी पक्ष किंवा विरोधीवाले जेव्हा कामं करायचे, काम करण्याची प्रत्येकाची इच्छा असते की लोकांसाठी, समाजासाठी, गावासाठी काहीतरी आपण करावं, प्रत्येकाला वाटतं. पण इथे स्थानिक ज्या आमदार म्हणा किंवा कोणी ज्या काय आहेत गावातले, त्यांचं नेहमी प्रत्येक कामाच्या मध्ये अडथळा येतो, ती लोकं काही कामं करून देत नाही. मला वाटतं आतापर्यंत विरोधी पक्षामध्ये म्हणजे विरोधीवाल्यांनी काम कर-, केलेलं हे पहिलं काम असेल की ते श्वेता म्हात्रेंनी आज काम केलेलं आहे. कारण आतापर्यंत कोणी त्यांनी कोणालाही काम करून दिलेलं नाही. काम केल्यानंतर सुद्धा म्हणजे एखादी फाईल वगैरे असेल मग ती अडवायची किंवा ती काम कुठे काम करू न द्यायचा, फाईल गहाळ करायची, अशी त्यांची आतापर्यंत बोनकोडे गावात तरी म्हणजे इतिहास आहे. श्वेता म्हात्रेंनी खरोखर एक म्हणजे आज दाखवून दिलं की आम्ही पण काही कमी नाही आहोत आणि लोकांसाठी ते कार्य करते, त्यासाठी चांगलं आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, नवी मुंबई.